तर हॉटेल उद्गम पॅलेस आहे, Ujjain आणि इंदोर रोडलाच आहे. तर तिथेच मी हायवेलाच बुकिंग केला होता. तर हा आहे हॉटेल उद्गम पॅलेस, तिथे मी रात्री स्टे केला. आणि हा समोर आहे तो हायवे. तर इथे हॉटेल तुम्हाला पंधराशे आणि पाचशेच्या रेंजमध्ये मिळतील. होमस्टे पण आहेत. तर मी घेतला हॉटेल तो तेराशे रुपयाला होता. तर आता मी निघतोय मंदिराकडे Ujjain च्या. इथून चार किलोमीटर आहे. तर चला भेटू मंदिराजवळ.
समोरच आपल्याला मुख्य जी कमान आहे तिच्यावर महामृत्युंजय नाव आहे ती लागते. आणि
हा
सर्वात क्लीन सिटी म्हणजे इंदोर आणि Ujjain च्या रस्त्यावर आपण चाललो आहे.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
इंदोर सिटीपासून तुम्हाला शंभर रुपयात बस भेटते. ती बस तुम्हाला Ujjain च्या मंदिरापर्यंत आणून सोडते.
शिव सकाळ मित्रांनो. तर आता मी Ujjain ला चाललोय आणि Ujjain च्या इथे रस्त्यातच नाश्ता करूया, कारण की नाश्ता इथं गरमागरम आहे. तर दाखवतो मी तुम्हाला नाश्ता सेंटर कसं आहे. गरमागरम समोसा, पोहा, जलेबी, नाश्ता, कचोरी खालाय, जिलेबी, पोहा.
समोसा, वडापाव पण खाल्ला. पोटभर नाश्ता, असं वाटतं की मी जेवलोय. टेस्टी होता. तर आज मंदिरामध्ये गर्दी जास्त आहे आणि गाड्या आतमध्ये सोडत नाही, तर आपल्याला इथेच पार्किंगमध्ये गाडी लावून यांच्या ऑटोला जावं लागेल. इथून मंदिर एक किलोमीटर आहे. चला भेटू मंदिराजवळ. मेघदूत गार्डनला आपण पार्किंग केली गाडी आणि पार्किंग चार्जेस तीस रुपये आहे. दोन तासानंतर पार्किंगचे पंधरा रुपये त्यात ॲड होत जातील. तर आता ऑटोने मी चाललोय मंदिराकडे. शेअरिंग ऑटो पण इथे भेटतो तुम्हाला.
पार्किंगपासून रिक्षावाल्यांनी मला मंदिरापर्यंत सोडायचे आमचे तिघांचे शंभर रुपये चार्ज केले.
जय श्री mahakal.
इयर एंडिंग असल्यामुळे आता मंदिरामध्ये भरपूरच गर्दी आपल्याला बघायला मिळते. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पण बरेच भक्त इथं महाकालला भेटायला आलेले दिसतात.
तर पोहोचलो मी आता मंदिराजवळ आणि तिथे व्ही आय पी दर्शनसाठी काउंटर आहे. तिथे अडीचशे रुपये तिकीट आहे पर पर्सन. जाऊन मी आता तीन तिकिटे घेतोय. मोस्टली दहा मिनिट दहा वीस मिनिटं लागतील आणि असा एक तास लागेल दर्शनाला. बघूया आपलं किती टाइम लागतोय. तीन तिकीट घेतलेत, ह्याच्यावर टायमिंग आहे आणि प्राईज आहे दोनशे पन्नास रुपये. शीघ्र दर्शन.
आणि ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्हाला इथे साईट दिलेले आहे, तिथून तुम्ही बुकिंग करून शीघ्र दर्शन, भस्म आरती.
चप्पल ठेवण्यासाठी आतमध्ये स्टँड आहे, तर तुम्ही बाहेर चप्पल काढू नका, कारण की बाहेर प्रसादवाले बोलतात की तुम्हाला चप्पल काढा. इथे चप्पल स्टँड आहे. महादेव. शीघ्र दर्शन लाईन मध्ये आहे आणि नॉर्मल लाईन पण तेवढीच फास्ट चालू आहे.
समोर स्क्रीन चालू आहे आणि तिथे तुम्ही पाहू शकताय की अभिषेक चालू आहे. उज्जैनचं महाकालेश्वर हे दक्षिणमुखी jyotirlinga आहे आणि हे भारतात एकच असं jyotirlinga आहे, ते आपल्याला उज्जैनमध्येच पाहायला मिळतं आहे. महाकालेश्वर मंदिर हे किती जुनं आहे याची अजून हिस्ट्री गुगलवर पण नाही आहे.
तर दर्शन झालेले आहेत आपले महाकालचे आणि आता इथून आपण कॉरिडॉरमध्ये जाऊया बाहेर. हा कॉरिडॉरमधून बाहेर जाण्याचा मार्ग आहे. पुन्हा एकदा जय श्री mahakal. अं, कपालाला चंदन लावून तिघे पण आम्ही कसं दिसतोय कमेंटमध्ये सांगा. पण हे लावल्यापासून जरा थंडावा येतोय
आधी थंडी आहे.
आणि अं, इथला क्लायमेट पण थंड आहे. टेम्परेचर इलेवन आहे इथला. आणि हा आहे महाकालेश्वर मंदिर, त्याच्यावरती ओंकारेश्वर मंदिर दिलं आहे, त्याच्यावरती नागेश्वर मंदिर. असं एकाच मंदिरमध्ये त्यांनी तीन केलंय. व्ही आय पी दर्शनमध्ये आपल्याला दहा मिनिटात अ, दर्शन होतंय आणि थोडं आपण जवळ जातोय गर्भगृहाच्या. आणि जर तुम्ही रेग्युलर लाईनमध्ये आलात तर अ, दहा मीटर एवढा अंतर राहतोय. म्हणजे जे बॅरिकेड लावले तिथूनच तुम्हाला दर्शन घ्यायला लागतंय. आणखी एक अ, सातशे पन्नास रुपयाचा तिकीट जर तुम्ही काढलात तर तुम्हाला गर्भगृहाच्या आत जायला मिळेल, पण त्याचा टायमिंग एकदा चेक करून घ्या.
जुन्या कालामध्ये या जागेवरून वेळ ठरवली जायची. इथली एक स्टोरी आहे ती अशी आहे की इथले राजा जे आहेत ते महाकालच आहेत आणि त्यांच्यानंतर इथे विक्रमादित्य राजा होते. त्याच्यानंतर इथे कोणच राजा थांबलेला नाही आहे. म्हणजेच आता जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री असतील, तेही इथं कधी दर्शनाला आले तर थांबत नाहीत, तेही इथे निघून जातात. म्हणजेच कोण मोठ्या पदावरचा जो माणूस असेल तो इथे थांबत नाही आजपर्यंत तरी.
अशी इथली हिस्ट्री आहे आणि हीच प्रथा अजून चालू ठेवली.
हा गेट नंबर एकचा कॉरिडॉर आहे, मुख्य प्रवेशद्वार. रात्री लाईट शो बघायला आणखी छान वाटेल. हे मुख्य प्रवेशद्वारच्या बाहेरचं दृश्य आहे आणि काम चालू आहे अजून. आणि समोरून पण एक रस्ता होतोय मंदिरात येण्यासाठी, त्याचं पण अजून काम चालू आहे. मंदिराचं बरंचसं बांधकाम चालू आहे अजून. अजून दोन तीन वर्ष लागतील पूर्ण स्ट्रक्चर बनायला. तर इकडे आपल्याला अनेक मंदिरे बघायला भेटतात. गण गणपतीचं मंदिर आहे, भारत माताचं मंदिर आहे. तर भारत माताच्या मंदिराजवळ जेवढे jyotirlinga आहेत भारतात त्याचा एक नकाशा आपला भारताच्या नकाशामध्ये तिथं पॉइंट करून लावलेले आहेत की कुठे कुठे jyotirlinga आणि आपल्या भारतात किती नद्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ थांबून पहा. आणि आतमध्ये भारत मातेची मूर्त आहे. तर Ujjain मध्ये mahakal चं दर्शन झालेलं आहे आपलं. आणि इथं व्ही आय पी दर्शन घेतलं तर तुमचं दर्शन लवकर होते आणि रेग्युलर लाईनमध्ये गेलात तरी एक तास तुम्हाला लागेल. व्ही आय पी दर्शनमध्ये तुम्हाला दहा मिनिटाचा टाईम लागतो. पण दोन्ही दोघांमध्ये काय फरक नाही. जर गर्दी असेल तरच तुम्ही व्ही आय पी दर्शन घ्या.
नाहीतरी तुमचे दोनशे पन्नास रुपये वाचतील प्रति व्यक्ती. आणि इथून तुम्ही आता इथे आलात तर तुम्ही भैरवनाथाचं दर्शन घ्या. इथून चार किलोमीटरवर भैरवनाथ आहे. इथून तुम्हाला ऑटो भेटते, ऑटोने तुम्ही तिकडे जाऊ शकताय. स्टेसाठी पण चांगले हॉटेल आहेत आणि मी माझ्या हॉटेलचा व्ह्यू तुम्हाला दाखवला असेल व्हिडिओमध्ये, हॉटेलचा व्ह्यू बघून घ्या. आणि प्राईज तुम्ही जर देवलाच्या मंदिराजवळ जर घेत असाल तर प्राईस दोन हजारपर्यंत जाऊ शकते. आणि तिकडे घेतलात चार किलोमीटर पाच किलोमीटर मंदिरापासून दूर तर तेराशे हजार पाचशे मध्ये तुम्हाला रूम मिळून जाईल आणि ते पण फोर स्टार रेटिंगवाला. तर प्रति व्यक्ती तुमचा इथला खर्च जो आहे तो पाचशे रुपये स्टेसाठी, पाचशे रुपये जेवणासाठी आणि ब्रेकफास्टसाठी पाचशे पकडा, तरी ते पण जास्तच आहे. तर पंधराशे रुपये तुमचा इथं खर्च होऊ शकतोय. आणि इथे येण्यासाठी मेन सिटीमधून रेल्वेची व्यवस्था आहे आणि रेल्वे स्टेशन Ujjain चं हे दोन किलोमीटर अंतरावर आहे मंदिरापासून. तर तुम्ही रेल्वेपासून पण येऊ शकता. आणि जर फ्लाईटने आले तर तुम्हाला इंदोर सिटीमध्ये एअरपोर्ट आहे, तिथून एक तासाच्या अंतरावर हे मंदिर आहे. तर आम्ही इकडे तिघे आले होतो आणि माझा मुलगा आणि माझी बायको सोबत आहे. तर मी फर्स्ट टाइम आलोय, हा पण फर्स्ट टाइम आलाय, पण ही आली होती. आता आपण तिलाच विचारूया तू कधी आली होती.
दहा दोन हजार दहाला आलेली, म्हणजे दोन हजार चोवीस, चौदा वर्षांनी मी पुन्हा येते. खूप गर्दी आहे बघायला मिळते आणि खूप डेव्हलपमेंट झालेलं आहे.
तर ई रिक्षा करून आपण भैरवनाथच्या मंदिरामध्ये चाललोय.
काय भैरव.
इथे देवाला दारू देण्याची पद्धत आहे, पण आता ती पद्धत मला वाटते कमी झालेली. म्हणजे पहिल्या छोट्या छोट्या दुकानामध्ये पण ते तुम्हाला दारू भेटायची देवाला वाहण्यासाठी, पण आता ते कमी झाले. बघूया आपण तिकडे पोहोचू.
आणि संध्याकाळी इथे दिवे लावले जातात. हा ज्योतिस्तंभ आहे. दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर आपलं कालभैरवाचं दर्शन झालेलं आहे.
तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, दर्शन तुमचे चांगले झाले असतील माझ्यासारखेच, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथपर्यंत जय mahakal.